गोरे गोरे मुकुट पे काला काला चष्मा, ढिंचक ढिंचक ढिंच. त्याच्या आईला लय धूळ लागली. आईला लय चमकते डोळ्या ऊन. आता लय भारी वाटते. आईला लयच भारी गॉगल आहे, हिरवं हिरवं दिसतंय, डोळ्याला ताण नाही होत. आईला आईला golu dada
ए काय रे करण्या,
कस दिसतोय?
भारी दिसतोय की. काय नवीन गॉगल घेतला काय?
अहो सरपंचाचा गॉगल आहे.
सरपंचाचा?
हा.
चायला सरपंचाने बरा दिला तुला.
आता होता घरी आणला म्या.
अच्छा अच्छा, उचलून आणला का म्हणजे?
हा.
हाय भारी राव, पण भारी दिसतोय.
भारी दिसतोय ना?
बघू रे जरा मला.
थांबा ना, बघा घाला.
अच्छा आईला
घाला घाला, कसं दिसतोय? कसं दिसतोय?
कसं दिसतंय सांग.
अहो लय भारी दिसतोय तुम्ही.
भारी दिसतंय ना?
पण तुम्हाला कसं दिसतंय गॉगल घातल्यावर?
अरे लय एक नंबर, असं गार गार वाटतंय.
हा ना?
बर करण्या ऐक ना, मग आजच्या दिवस दे ना मला संध्याकाळपर्यंत.
हा. अहो ह्याच्यात काय विचारायचे? अहो golu dada घेऊन जा, जीवाचा जीव गेला हो तुम्ही आमचं. बरं आता एक काम करा, मी जातो पाण्यावर, संध्याकाळी फक्त माझ्या आणून दे तेवढा.
चालतंय मग, डन. काय? बर चालन, आणून देतो.
हा जाऊ का?
हा जा.
हा.
ओ वाव, काय झालं तुम्हाला? मला ओळखा नाही, बोलाय नाही. बायको की मी तुमची?
हा, अगं बायको तू ये वय.
मग
अगं मला ते गोगल मुलं काहीच समजाना. <laughs> मला वाटलं दुसरीच कोणतरी बाई आहे.
हा, मीच आहे की.
<laughs> बघ ना या गॉगल मध्ये ती किती भारी दिसते.
अयो तुम्हाला बी लय भारी दिसत बाई, नजर नाही लागू माझ्या नवऱ्याला कुणाची. हा बघ का टिक्काच लावते. हा, भारी दिसायले.
हा
पण कुणाचा आहे गॉगल?
अगे सरपंचाचा गॉगल आहे.
सरपंचाचा?
हा.
त्याने तुम्हाला दिला होय?
अगे सरपंच आपला जिगरी मित्र आहे. ते गॉगलच काय, आपण काही जरी मागितलं ना तरी देते ते आपल्याला.
भारी दिसायलाय बरं. पण
हा बायको, ए बायको बायको, ए अगं काय झालं?
अहो हे उन्हानं अचानक असं डोळ्यावर आलं, चक्कर आल्यागत व्हायले बघा.
अय, थांब थांब थांब, गॉगल घाल गॉगल, म्हणजे तुला ऊन कमी लागेल जरा.
ह्यानी का?
हा
थांबा. अयो खरंच की सगळीकडे कसं सावली सावली झाल्यागत वाटायले, गार गार.
वाटतंय ना आता तुला चक्कर नाही येणार.
हा हा,
बरं कुठे चालली तू?
मी रानात चालले होते.
रानात चालली का?
हा थांबा, मला सांगा मला कसं दिसतोय गॉगल?
चालतंय जा मग. एक नंबर दिसतंय बायको, तू अगदी अशी हिरोईन दिसतील बघ.
मी रोजच हिरोईन दिसते, तुम्हाला आज कळायले बघ.
<laughs> नाही आहेच ना तू गोळ्याची हिरोईन.
काय तुम्ही जा बाबा, काय पण बोलता. बरं मी काय म्हणते, चला की रानात माझ्यासोबत मग.
हा ए बायको किती ऊन पडले, तूच ये ना जाऊन पटकन.
असं म्हणता का?
हा मी जातो घरी.
बरं एक काम करा मग, जरा ऊन उतरलं ना की पाणी घेऊन या मग माझ्यासाठी रानात.
हा बर बर चालेल, घेऊन येतो.
चालतंय, या मग हा लवकर जा.
हा हा जातो.
ए गोरे गोरे मुकड़े पे काला काला चश्मा, ओ गोरे गोरे मुकड़े पे काला काला चश्मा, खुदा करे सहर करे खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुकड़े पे काला काला चश्मा, ढिंचक ढिंचक ढिंचक. I I. <laughs> म्हणजे चष्मेमध्ये लय भारी दिसायला लागलीस बाबा तू.
हा भारी दिसते ना?
हो
आमचे हे पण म्हणले की लय भारी दिसते, हिरोईन गतच दिसते.
हो ना, लय आवडलीस चष्मा.
चष्मा
हा हा. कुठून आणलाय इतका भारी चष्मा
चष्मा माझाच आहे.
तुझा?
हा
आजपर्यंत कधी दिसला नाही. खरं सांग, कोणाचा चष्मा आहे?
सरपंचाचा आहे चष्मा.
सरपंचाचा चष्मा आहे म्हणून तर एवढं भारी दिसायला लागलीस. मग
होय, आणि मी काय भारी नाही होय बिना चष्म्याची?
हे?
लागला बोलायला. चष्मा भारी तो मी घातलाय म्हणजे मी पण भारी.
ए, तसं काय नाही. अगं ते चष्म्यातच पावर आहे. ती चष्मा ज्यांनी बी घातलेली ना ती भारी दिसणार आहे. सरपंचाचा चष्मा आहे ती.
तसं काय नाही, मी घातलाय म्हणून अजून भारी दिसायला लागले.
विश्वास नाही का?
आहा.
दे बरं मला घालाय, बघ बरं मी कसा दिसतोय.
तू ह्या चष्म्यात
हा बघ, मग एकदम भारी दिसणार आहे.
दाखव घालून.
बघ कसा दिसतोय.
घाल तर. हा असा तर घालता येतो तुला चष्मा.
आईला डोळ्यातच गेलं ही काडी. आईला.
घेशील फोडून डोळे, नीट घाल.
बघ की तू आता कसा आहे,
इकडं बघ, इकडं दाखव.
कसा दिसतोय,
आधी सारखा तर दिसायला लागला म्हणे कसा दिसतो काय.
भारी दिसा ना का?
ए अरे बंड थांब, आमच्या ह्यांनी आणलाय सरपंच राखून चष्मा, थांब.
आईला लय कॉमेडी आहे का हे. ए, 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 बंड्या, अरे जरा नीट चालावा, माणसं बघावा का धडपडतो माणसाच्या अंगावर.
अच्छा. अय पिंटू शेठ, आपल्याला बंड्या म्हणायचं नाही, बंडू शेठ म्हणायचं.
मग काय म्हणू?
शेठ मग दिसा ना का?
बंडू शेठ. अयो आईला गॉगल बिगल लय भारी घातलं रे.
मग
पण आणि इकडे.
आणि इकडं <laughs> उगाच नाही, भारी गॉगल एकदम.
अरे अरे तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी गॉगल घालायचा नसतो. गॉगल आमच्या राजकारण्यांना शोभतो, तुम्ही आपले असे शोभता.
असे कसं आहे?
आता कसा दिसतोय बघ बर. नंबर एक आहे.
घ्या इकडं.
ए चल घ्या इकडे, मला ह्यो आवडलाय. एक काम कर, हे तुला मी 500 रुपये देतो, 500 रुपये घे आणि खुश राहा.
किती?
हे घे 500 घे, चल.
हे 500 रुपये. 500 रुपये नाही पाहिजे आपल्याला, 2000 रुपये पाहिजेत.
मग 2000.
हाव
एवढा भारी गॉगल आहे. बर चल.
नाही, घ्या इकडं.
अरे नको नको राहू दे, चल असू दे.
मग
2000 तर 2000. ठीक आहे ठीक आहे, 2000 झाले का?
झाले.
हा जा मग आता. आता काय बसतो का इथं?
सांभाळा गॉगलला.
हा असा आता मी घेतला नाही इकत, मी बघतो काय करायचं आता ते. हा हा जा जा.
येऊ का पिंटू शेठ?
आईला तसा भारी दिसतोय बरं का. हा चाल बरं, सरपंचापेक्षा भारी दिसायला लागलो आता मी तर. हा.
आयला लई ऊन आहे राव आज.
उन्हाळा वाढलाय दिसतोय, लय कडक ऊन झालं.
आय भावकी, जेवण केलं का?
काय नाही, काय आता जेवण आणि बिवाण, रानातले काम पाडले, तीच कामावर काय चाललोय.
रानातलं काम पुन्हा करा, चला धाब्यावर तुम्हाला मस्त पैकी जेवण चारतो मी.
अरे बावकी, कधीपासून एवढी उदार झाली?
अरे आपल्याकडे पैसे तर पैसे 2000 रुपये.
2000 कस काय?
मग भावकी त्याचं काय झालं माहिती का?
काय?
सरपंचाचा गॉगल आहे का, पिंटू शेटला इकला म्या 2000 रुपयाला.
हा
पिंटू शेट पहिल्यांदा 500 देत होत, म्हणलं नाही परवडत आपल्याला 500 रुपयामध्ये गॉगल.
हा,
मग पिंटू शेटने 2000 रुपये दिले.
आयला माहिती तू सरपंचाचा गॉगल पिंटू शेटला ऐकला.
2000त.
चांगली गोष्ट आहे की.
मग चला जेवण करायला चला धाब्यावर.
नाही नाही बाबा, की आता नाही, एवढी कामं उरकली ना मग मी निवांतच आहे, मग आपण निवांत जाऊ.
निवांत नाही. हे बघा चान्स आलाय तर चान्स घ्या मारून, नाही तर बघा, नाही तर बंडेसोबत जेवण करायला आहे ना खासदार आमदार सुद्धा वेटिंग, खासदार आमदार सोडा, मुख्यमंत्री वेटिंगवर आहे, पंतप्रधान सुद्धा वेटिंगवर आहे माझ्यासोबत जेवायला धाब्यावर.
मग काय कर आता सध्या त्यांना चार, मी काम उरकून येतो, मग नंतर मला चार.
जाऊ दे, काय मला काय नाही.
गॉगल लईच भारी दिसतंय गड्या, काय ऊन लागत नाही, मस्त पैकी गार गार डोळे पडले, काय टेन्शन नाही. आ तुषार, अरे लईच गाय गाय चालला गाड्या तू.
बोला की पिंटू शेट. अहो, रानातले काम चालू आहे, बोला की पटापट.
बर ते मरू दे, गॉगल कसा आहे ते सांग आपला.
काय गॉगल कसा आहे? सरपंचाचा गॉगल आहे तो, माहिती आहे मला.
ए अरे काय हलका फुलका माणूस आहे काय आपण? 7,500 रुपयाचा गॉगल आहे आणि तो काय हिथून तिथून नाही आणला, फिलिपिन्स नावाचा एक देश आहे, त्या देशातून ऑनलाईन ऑर्डर केलाय. आणि ह्या गॉगलची खासियत सांगू का, ह्यो गॉगल जर घातला ना तर अजिबात ऊन लागत नाही, डोळ्याला एकदम गार गार वाटते. असला गॉगल आहे माहितीये का?
किती फेकावा राव पिंटू शेट, मला माहिती आहे ते सरपंचाचा गॉगल आहे.
सरपंचाचा गॉगल आहे का?
हा,
मला काय येड लागला का सरपंचाचा गॉगल घालायला?
अहो तुमचा रुतबा काय आहे? दुकानात जा नवीन गॉगल घ्या ना, सेकंड हँड गॉगल घालून काय येणार आता?
अरे पण तुला कोण म्हणलं मी सरपंचाचा गॉगल घातलाय म्हणून?
अहो, मला माहिती आहे सगळे. तुम्ही बांड्या काही ना 500 रुपयाला गॉगल मागितला होता, पण काय बांड्याने दिला नाही. बांड्या म्हणला 2000 देत असेल तर देतो, लगेच तुम्ही 2000 टेकावले ना गॉगल घालून आले. मला काय माहित नाही काय, सगळं माहिती आहे मला. जावा, मला काम करू द्या मा.
सरपंचाचा गॉगल आहे ह्यो. आईला या बंड्याच्या तर ना, हे आईला बंड्याने 2000 रुपयाला टाकला मला. मी बी कसा हिस्सा ठेवला काय नाही त्याच्यात. आता ह्यो जर गॉगल सरपंचाकडे द्यायला गेलो तर माहित ना चक्की होईल. काय करा? ए गोळ्या इकडे, ह्यो गॉगल कुणाचा आहे रे?
काय हो पिंटू शेट? ओ पिंटू शेट, पण हा गॉगल तुमच्याकडे कसं काय आला?
आता ह्यो गॉगल माझ्या का कसा आला, काय करतोय ते मी नंतर सांगतो, ते एवढं महत्वाचं नाहीये. ह्यो गॉगल कोणाचं ते सांग मला.
अहो पिंटू शेट, हा गॉगल सरपंचाचा आहे आणि माझ्या बायकोकडे होता, तुमच्याकडे कसं काय आला?
आता ते जाऊन दे, कसा आला काय आला ते सांगत नाही. मा फक्त एक काम कर, ह्यो गॉगल घे आणि सरपंचाला नेऊन दे.
काय? मी का नेऊन देऊ?
अरे दे ना. तू असं ऐकत नाही का?
हे बघ, हे 500 घे, आता नेऊन दे गॉगल.
चालतंय, नेऊन देतो.
आणि बर ऐक, गॉगल नेऊन देतोय पण ह्या प्रकरणात माझं नाव कुठं येऊन देऊ नको.
हा. तुम्ही टेन्शनच घेऊ नका, तुमचं नाव कुठंच येणार नाही.
हा
तुमचं नाव सरपंचाकडेच काय, फार गावात बी येऊ देणार नाही.
हा चालतंय, जाऊ का मग मी?
हा. हा जा.
हा.
ए, नाना कुठे गेले काय माहिती. उरकत आले घराचं काम बरं का आता नानाच्या.
सरपंच तुम्ही इथे होय?
का हो पिंटू शेठ? हा.
इथे काय करताय?
अहो म्हणलं आता नानाला भेटून जा, नानाच्या घराचं काम बघा ना कसं जोरात झाले, प्लास्टर उरकत आले आता.
हा. तुमचं गॉगल तुमच्याकडे आहे का?
माझा गॉगल माझ्याकडे का म्हणजे मग कोण माझ्याकडे असेल, कोणाकडे असणार तेव्हा?
बघू बघू,
पिंटू शेठ नवीन घेतलाय सकाळीच, कसा आहे?
चांगलं आहे, नवीन घेतला का?
हा.
आणि जुना गॉगल
जुना गॉगल काय घरी काढून ठेवला होता. का हो, काय झालं?
जाऊन दे आता, काय नाही, जे झालं ते झालं.
नाना किधर गए?
डांगळांग मचळांग डांगळांग मचळांग मचळांग डांगळांग मचळांग झालं एकदा तर पाणी धरून डांगळांग मचळांग डांगळांग मचळांग.
ए, ए, करण्या, थांब जरा. ए, दरे तुझे, दरे तुमच्या सरपंचाचा गॉगल.
काय झालं? अहो, एवढं काय अर्जंट होतं? सकाळी आणून दिला असतं तरी जमलं असतं उद्या.
अरे कशाला बाबा, ते ओरडलं असतं परत सरपंच तुला.
सरपंच कायला वारट्यान, सरपंचाने नवा गॉगल घातलाय, हा जुना गॉगल दिलाय मला वापरायला.
आता यायला नवीन गॉगल घातलं.
हा.
बरोबर, ठीक आहे, आता दिलाय राहू दे. होय करण्या, पण गॉगल एक नंबर आहे बर का.
काय? कस काय?
अरे 500 रुपये कमवले मी त्या गॉगल मुळे.
काय बोलता?
हा.
या गॉगल मुळे 500 रुपये?
हा.
काय नका सांगू, काही बाता मारायच्या का?
खरंच सांगतोय बाबा. बरं जाऊ दे, तुला नाही समजणार पण आपल्या प्रेक्षकांना कळलंय ते.
हा का?
हा.
बरं जाऊ द्या, तुम्ही कमावला तर कमवा, आता मला भूक लागली, मी चालू जेवाय घरी.
चालतंय ना.
हा.